आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
शिवशक्ती ज्वेलर्स आटपाडी,
मेन बाजारपेठ आटपाडी.
गेल्या सव्वीस वर्षाची परंपरा जपणारी Shivshakti jewellers Atpadi.
Mobile number सत्तर अडुसष्ट त्रेपन्न शून्य पाच शून्य पाच. धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे नाव आपाच्या घरी जाऊन वहिनीला हे दाखवून यायचा.
सोडा की मला मग.
सोडतो की चल.
चला.
अलीकडे सोडणार काय?
बरं बरं चालतंय. ओ वहिनी
या की होत आहे.
काय काम झालं का नाही?
हे काय चालू आहे काम?
होय.
बसाय खाली.
हाय की बसते की.
कुठं गेलं हो एवढं सोनं?
अहो यांच्या ओळखीचं दुकान आहे आटपाडीत, तिथनं घेतलंय. तुम्ही पण घ्यायला लावा की भाऊला.
बघू बघते ह्यांना विचारून.
सरपंच फायटर दिसला का तुम्हाला?
फायटर काय नाही दिसला का?
काम आहे त्याकडे माझं, दिसला तर मला सांगा.
ऐकूला काय हाय का नाही, काय बघता का नाही?
काय काय पडले तुला? बाजार बाजार बिजार पूर्ण भरलाय, मग चहा करून घालवाय नाही का?
काय आल्या होत्या काय आल्या होत्या त्यांनी दागिने केले आटपाडीतून.
करू की मग.
मग मला पण तसले दागिने पाहिजे.
ती पेटवायसाठी जायला असणार आहे ती दोघं. दोघांची
त्यांच्यासारखंच त्यांच्या डबलेन दागिने पाहिजे.
दोघांची एकटाच शंभर टक्के बायकोला त्यानं सांगायला घालवलं तुला दाखव.
एकटं चालत्या. भरून दागिने घातले तर मला आहे का काय?
अण्णाला फोन करून बोलवून घे तुम्ही.
फोन करा नाही तर काय पण करा. सण आलाय सोन्यासारखा पाडव्याचा, सगळ्या बाया गळा भरून सोनं घालते त्या.
मग आता घेऊया म्हटलं हा घेऊया म्हटलं की तत वाटा वाटा करू नको.
मला नको का सोनं?
आता जाताना डॉक्टरला जाऊया आणि येताना कपाट बघून येऊया.
बर बर.
ते राहू दे दागिने वाटलं तर.
नाही दागिने पण पाहिजे.
काय दाखवू देत मग?
घंटन आणि टॉप्स दाखवा.
ठीक आहे. हे बघा मॅम, आणखी डिझाईन आहेत.
डिझाईन बघेल तेवढं जास्त जाईल. बघ की एखादी.
ट्राय करून बघ.
हो का, ही बघते ट्राय करून.
त्या सचिव.
अजून वेगळं जरा फॅन्सी दाखवा.
किती आता एवढं आहे ते अजून पॅन्स आहेत का अजून पॅन्स?
आहेत ना.
ह्यातलंच पसंत कर की.
परत परत घ्यायच्या गोष्टी नाहीत, घेऊ दे.
दाखवा. लईच भारी आहे गं.
हम्म, छान आहेत बा.
हे बघा मॅडम, या नवीन डिझाईन आलेले आहेत आता ट्रेंडिंगला चालू आहे त्या. हे फंक्शनली वगैरे छान वाटतात घालायला. हे असे.
हे चांगलं आहे की अगं?
होय छान आहेत है ना.
त्याच्यापेक्षा लहान मध्ये हवे असतील तर तुम्हाला या व्हरायटी आहेत आणि एकदम जाड मध्ये हवे
लहान नको, मोठच घे.
बर.
हे सतरा ते अठरा बारा पर्यंत आहेत आपल्याला.
घंटांचे साधारण दोन लाख सदोतीस ते अडोतीस हजार होतील आणि अंगठीचे पंधरा हजार तीनशेच्या आसपास.
हा.
टोटल किती?
टोटल अंदाजे तुम्हाला दोन त्रेपन्नच्या आसपास होतील, दोन बावन्न ते दोन त्रेपन्न.
गावातल्यापेक्षा पाच सहा हजार वाढले.
वाढलं का नाही?
आता हे जर समजा तुमचं हॉलमार्क असतं तर साधारण ह्याची किंमत तुमची दोन साठ ते दोन एकसष्ट, म्हणजे दोन लाख एकसष्ट हजारापर्यंत, अजून सात हजार रुपये तुमचे वाढून आले.
हा हा
वाढले असते हॉलमार्क असतं.
ते अंगठीवर आहे तसा मार्क पाहिजे होता का?
हा, आता ह्याच्यावर कुठंही दागिना आपण घे- घेतो त्यावेळेला एच I D number म्हणून ह्याच्यावर एक सहा अंकी नंबर आलेला आहे.
हा.
तो नंबर बघायचा आणि होतं तेवढं जीएसटीचं बिल घ्यायचं.
हा.